नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे तर आजची मोठी खुश खबर, सरकारचा मोठा निर्णय, महागाई भत्ता वाढ मंजूर, थकबाकीसह मोठा निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज जाणून घ्या सविस्तर. केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आलेल्या सर्वात महत्त्वाच्या निर्णयाबद्दल म्हणजेच एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणाऱ्या महागाई भत्ता वाढीबद्दल माहिती जाणून घेऊया. महागाई भत्ता वाढीच्या निर्णयामुळे लाखो सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती पेन्शन धारकांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या संदर्भात नेमका निर्णय काय घेतला गेला, किती टक्क्याने वाढ झाली, थकबाकी कशी मिळणार आहे आणि पुढील काळात याचा आर्थिक परिणाम काय होणार आहे. चला तर पाहूया संपूर्ण न्यूज आणि ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता तीन टक्के वाढ मंजूर केली आहे. त्यामुळे केंद्रीय सरकारच्या महागाई केंद्रीय सरकारच्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के झाला. हा निर्णय एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू केला आहे आणि मागील तीन महिन्याची थकबाकी सह महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर महिन्याच्या पगारात देण्यात आला आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना एकाच वेळी पगार आणि तीन महिन्याची थकबाकी केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिवाळी गिफ्ट म्हणून मिळाली. या वाढीमुळे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा फायदा झाला व कर्मचाऱ्याचे व पेन्शनधारकाचे ऑक्टोबर पासून पुढे महागाई भत्ता वाढीसह दर कायम राहिला आहे. ऑक्टोबर पासून पुढे महागाई भत्ता दर कायम राहिल्यामुळे तीन टक्के वाढ ही कर्मचाऱ्यांच्या बजेटमध्ये दिलासा देणारी ठरली आहे. केंद्र सरकारप्रमाणे काही राज्य सरकारनेही त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के जाहीर केला आणि संबंधित कर्मचाऱ्यांना संबंधित महागाई भत्त्याचा लाभ सुद्धा देण्यात आला. थकीत वेतनासह प्राप्त झाला. उदाहरणार्थ हरियाणा, उत्तर प्रदेश आणि झारखंड या राज्यांनी महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. परंतु महाराष्ट्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता तीन टक्के अद्यापपर्यंत वाढवला नाही. ऑक्टोबरच्या शेवटी वाढेल अशी आशा होती, परंतु कर्मचाऱ्यांची निराशा झाली. महाराष्ट्रातील विविध संघटना आणि कर्मचाऱ्यांनी महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात सरकारला विविध वेळेस निवेदन सादर केले आहेत. कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या महागाई भत्त्याच्या वाढीच्या संदर्भात केंद्र सरकारच्या धर्तीवर केंद्र सरकारवर बारा हजार कोटी रुपयाचा भार पडला. राज्य सरकारनाही सुद्धा अतिरिक्त आर्थिक बजेटवर अर्थव्यवस्थेवर ताण येणार आहे हे निश्चित असले तरी सुद्धा महागाई भत्ता देणेही आवश्यक आहे आणि त्यामुळे सरकार विलंब करत आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिका यांच्या निवडणुकीच्या संदर्भात महाराष्ट्रात आचारसंहिता लागू झाली आहे. महाराष्ट्र सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांना डिसेंबर अखेरपर्यंत महागाई भत्ता एक महिन्याने उशिरा लागू होईल हे चित्र निश्चित झाले तरी सुद्धा पूर्वलक्षी प्रभावाने तीन टक्के महागाई भत्ता वाढ करून वेतन थकबाकीसह देणे अनिवार्य आहे. आता एक मुद्दा महत्त्वाचा आहे की पुढील महागाई भत्ता वाढ कधी होणार, कारण सर्वसामान्यपणे सरकारला एका वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढ करावी लागते. पुढील महागाई भत्ता हा जानेवारी सव्वीस मध्ये अपेक्षित आहे. त्यावेळी वेतन संरचना बदललेली असेल, कारण आठव्या वेतन आयोगाचा फिटमेंट फॅक्टरनुसार योग्य बदल घडून येतील आणि त्यामुळे दोन हजार सव्वीस चा काळ कर्मचाऱ्यांना अधिक फायद्याचा ठरू शकतो. सरकारी कर्मचाऱ्यांना भत्ता हा किमतीच्या निर्देशकावर अवलंबून असतो. तरी आपणास महागाई भत्त्यात वाढ दिसत असली तरी ती किमतीच्या संदर्भाने निश्चित केलेली असते आणि म्हणूनच कर्मचाऱ्यांनी नियोजन नियोजन करून खर्च आणि गुंतवणूक करावी, थकबाकी गुंतवणूक करावी, म्युच्युअल फंडामध्ये टाकावी, ती फायद्याची आणि भविष्याची दृष्टिकोनातून असेल. मित्रांनो, हा निर्णय तुमच्या आयुष्यात आर्थिक बदल घडवून आणू शकतो आणि त्यामुळे प्रत्येक कर्मचाऱ्यांनी आपले वेतन आपले वेतन जे आहे ते पगारपत्रक पहा, खात्री करा, नवीन दराप्रमाणे लागू केला का जाणून घ्या, हे निश्चित जाणून घ्या. कर्मचाऱ्यांचे कर्तव्य असते आपली पगाराची स्लिप प्रत्येक महिन्याला आपल्याला मिळाली पाहिजे आणि पगार पत्रकात काय वाढ झाली हे समजून घेणे आवश्यक असतात. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.